नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील आज महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन का आज के दाम, आज के सोयाबीन मंडी बाजार भाव, लातूर, वाशिम, बीड, अकोला, अमरावती, त्याचबरोबर दुधनी असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट जो मिळाला आहे हा मिळाला आहे सोयाबीनला 45 रुपये प्रति किलो. हा मिळाला आहे अकोला या ठिकाणी. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसाचा विचार जर केला सोयाबीनचे बाजारभाव अतिशय कमी झाले आहे. या दरात सोयाबीन शेतकऱ्यांना विकणे परवडत नाही, परंतु पावसाळा सुरू झाला आहे. सोयाबीन ठेवून ती खराब होण्यापेक्षा शेतकऱ्यांना कवडीमोल बाजारात ही सोयाबीन विकावं लागत आहे. सर्व व्यापारी वर्ग असेल, त्याचबरोबर शेतकरी वर्ग आहे, हे सोयाबीनच्या बाजारावरती अतिशय नाराज आहे, कारण एवढ्या कमी बाजारात सोयाबीन विकणे आजच्या मितीला परवडणार नाही. सोयाबीनचं बियाणं असेल, खत असेल, फवारा असेल, मशागत असेल, लागवड असेल, नांगरणी असेल, खुरपणी असेल, या सर्वाचा विचार करता कमीत कमी सोयाबीन 5000च्या पार जाणे गरजेचं आहे. तर सोयाबीन शेतकऱ्यांना हे महत्त्वाचे अपडेट वाटू शकेल. महाराष्ट्रातील आज जर बघितलं बाजारभाव अतिशय डाऊन झालेले आहे. सरासरी बाजारभाव जो आहे 4800 याच्यापेक्षा बाजारभाव कमी आहे. अकोला या ठिकाणी 1153 क्विंटल अवकलले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 40 ते 45 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे उमरेड मार्केट. 450 क्विंटल अवकलले 4050 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.4 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार करता महाराष्ट्रामध्ये इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 1974 क्विंटल अवकलले 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.5 रुपये अमरावती येथे आहे. कारंजा 803 क्विंटल अवकलले 4000 ते 4470. कारंजामध्ये सुद्धा बाजारभाव सगळीकडे 40 ते 44 रुपये आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, याच्यामध्ये जे महत्त्वाचे शहर आहे औरत शहाजानी 300 क्विंटल अवकाले 4000 ते 4450 रुपये, 40 ते 44.5 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आपल्याला औरत शहाजानीमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आज सर्वाधिक टॉप मार्केट जे आहे अकोला 45, महाराष्ट्र सगळीकडे कारंजा 4375, धुळे 3900, सोलापूर 4325, नागपूर 4250, यवतमाळ 4400, उमरेड 4410, मलकापूर 4340 सर्वाधिक टॉप मार्केट रेट. त्याचबरोबर आष्टी 4255, वर्गा 3870, निलंगा 4365, गंगाखेड 4400, मलकापूर 4300 ते 4500 रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 40-45 रुपयेपर्यंत टॉप क्वालिटी सोयाबीन आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असेल, सोयाबीन बाजारभावाची वाढीची न्यूज असेल, महत्त्वाची अपडेट असेल, सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.